नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर हा बघा हा गाऊन आहे, कस्टमरचा गाऊन आहे आणि त्या नवीन आहे आणि त्यांनी ज्यावेळेस दुकानातून आणला तर उंचीला पण खूप जास्त होतोय आणि फिटिंगला पण खूप सैल आहे. तर ह्याचं फिटिंग पण कसं करायचं आज आपण बघूयात आणि उंची पण गाऊनची कशी कमी करायची, कारण मापाचे गाऊन दुकानात मिळत नाहीत, एकतर उंचीला कमी असतात किंवा उंचीला जास्त असतात. तर आपण फिटिंग पण कसं गाऊनचं करायचं तयार गाऊन आणल्यानंतर आणि उंची पण कशी कराय कमी करायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अगोदर आपण उंची कशी कमी करायची हे बघणार आहोत. उंची बराच वेळा कमी करताना काय होतं, बरेच जणांचा हा प्रॉब्लेम होतो की मी बघितलंय की एक तर तो टीप मारताना झोळ येतो, पूर्ण टीप मारला मारताना आणि चुन्या पडतात आणि व्यवस्थित त्याचं कमी जास्त होतं. आता हे अंतर मी घेतलंय की नाही, आता हे पन्नासवर मी मार्किंग करून घेतलेलं आहे, उंची पन्नास आहे त्यांच्या गाऊनची आणि हे एक्स्ट्राचं माप आहे. तर कटिंग करायचं नाही, कारण बऱ्याच वेळा काय होतं, कॉटनचा जर गाऊन असेल ना तर एखाद्या वेळेस आटू शकतो, त्यामुळे फोल्ड करा तुम्ही, पण कट करू नका, कारण जर त्यांना उंचीला कमी झालं झालं तर आपल्याला उसवून तरी देता येईल. त्यामुळे इथं पन्नास वरती मी मार्किंग केलेलं आहे आणि हा हे अंतर कमी जास्त होऊ नये त्यासाठी काय केलेलं आहे बघा, तर मी इथून एकसारखं पन्नास वरती अंतर सगळीकडे घेतलेलं आहे. बॅक साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता मी मार्किंग करून घेतलेलं आहे, हे बघू शकता फेंट असं केलेलं आहे मार्किंग, म्हणजे चॉकचं हे जाणार नाही म्हणून. म्हणजे असं सगळीकडे तुम्ही एकसारखं अंतर ठेवा, म्हणजे हे जी हे जे अंतर फोल्ड केल्यानंतर कमी जास्त होणार नाही, सगळीकडे एकसारखं होईल आणि फिनिशिंग छान दिसेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजचं म्हणजे पर गाऊनचे आहे ना ते तुम्ही लेंथ कमी करू शकता. तर हे बघा इथून जे जोड दिसतो ना तुम्हाला, इथून आपल्याला असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे जो जॉईंट असतो मागचा पुढचा भाग जोडलेला असतो तिथून असं सुरुवात करायची आपल्याला आणि एक सारखं अंतर ठेवायचं. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही पिन्स पण लावून घ्या, म्हणजे ह्या अशा पिन्स असतात ना त्या तुम्ही लावून जरी घेतल्या तरी सुद्धा तुम्हाला ते सोपं जाईल. तर चला आपण आता टीप मारून घेऊया. आणि जी टीप आहे ना ती तुम्ही लहान बारीक ठेवू नका, म्हणजे चार वरती ठेवा, म्हणजे मोठी ठेवा टीप, म्हणजे जेणेकरून टीप मारल्यानंतर झोळ येऊ नये ह्यासाठी मोठी टीप ठेवा. आणि एकसारखं असं थोडं थोडं चार चार बोटं आपण हे फोल्ड झाल्यानंतर मग लगेच थांबवून परत फोल्ड करून घ्या, परत सुई आत ढकला, परत असं थोडासा जसं मी मार्किंग केलेलं आहे तसा तो फोल्ड करा आणि परत पुढे जावा. असं करत करत पूर्ण राऊंड तुम्ही टीप मारून घ्या. बघा कुठेही झोळ येत नाही, व्यवस्थित परफेक्ट येतोय आणि कुठेही एखादी चून पण पडत नाहीये.
तर हे बघा किती व्यवस्थित आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठंही चून आणि झोळ दिसतो का सांगा तुम्हाला. अगदी सुपेरियर आलेला आहे, मागं पुढं कुठंही झालेलं नाही आणि टीप मारली असं पण दिसत नाहीये. अगदी व्यवस्थित सुपेरियर बघू शकता तुम्ही. आणि आतल्या साईडला पण बघा तुम्ही व्यवस्थित अशी, जेवढं मी अंतर खालचं हे पट्टीचं आहे तेवढं सेम सगळीकडे घेतलेलं आहे आणि तिथंही कुठंही काही झोळ नाही, काय नाही, व्यवस्थित फिटिंग आणि हे आलेलं आहे, टीप मारलेली फिनिशिंग छान आलेलं आहे. मग तुम्हीही अशा पद्धतीनं मी जसं आता तुम्हाला कशा पद्धतीनं फोल्ड करायचा, किती अंतर ठेवायचं, त्यांच्या ग-, पूर्ण उंची घ्या त्यांची, म्हणजे कितपत त्यांना हवी आहे आणि त्यानुसार गाऊनवर मार्किंग करून घ्या आणि तेवढी उंची ठेवून जे एक्स्ट्राचं कापड राहतं ते फोल्ड करून घ्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही गाऊनचं फिटिंग केलं किंवा फोल्ड केला तर व्यवस्थित गाऊन उंचीला बसतो. तर आपण आता फिटिंग पण बघूयात कशा पद्धतीनं करायचं. तर हे बघा आता फिटिंगचं मी मा-, मार्किंग करून घेतलेलं आहे. तर किती त्यांची चेस्ट आहे मी सांगते, तर चाळीस आहे. मग इथून मध्यापासून म्हणजे ज-, जिथं ही पट्टी आहे ना गाऊनची तिथून तुम्ही, अ, चौथा भाग टाका, म्हणजे दहा इंच मी टाकलेला आहे. दहा प्लस थोडंसं सैल ठेवलेलं आहे, कारण गाऊन ही सैल असते, आपल्या टॉपसारखं किंवा ब्लाऊजसारखं फिटिंग नसते नसते त्याला. आणि कंबर बघा, कमरेचं पण मी मार्क थो-, हे मा-, थोडंसं सैलच ठेवलेलं आहे, म्हणजे कंबर पण थोडंसं त्याच रेषेत कमरेचं पण माप घेतलेलं आहे, कारण आपल्या ड्रेससारखं त्याचं पण फिटिंग नसते. आणि ज्या वेळेस तुम्ही इथं येता त्यावेळेस इथं खिसा आहे, तर खिशाच्या इथं घेऊ नका, कारण खिसा जर त्यांना पाहिजे असेल तर तिथंच तुम्हाला, अ, टीप थांबवावी लागेल, पुढं तुम्हाला घेऊन चालणार नाही. आणि इथं मी साडेसहा बाहीची बाहीचा घेर घेतलेला आहे. तर आता आपण टीप मारून घेऊयात. आता मी इथून टीप मारून घेतलेली आहे, जसं मार्किंग केलंय ना तसं मी टीप मारून घेतलेली आहे, पण इथं थांबवलेली आहे कारण इथून खिसा चालू आहे. तर आपण त्या साईडचं पण फिटिंग बघूयात. हम्म, तर ह्या साईडला खिसा नाहीये, त्यामुळे थोडंसं इकडं जास्त घेतलेलं आहे अंतर, जेणेकरून फिटिंगमध्ये त्यांना लूज वाटू नये. आणि जसं तिकडं मार्किंग केलं तसंच इकडं पण मार्किंग केलेलं आहे. तर आपण आता इथून टीप मारायला सुरुवात करूयात. लॉक करून घ्या इथं पुढच्या साईडला.
तर हे बघा, दोन्ही साईडला पण आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत, फिटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर समजा तुम्ही गिरायकांचं जर शिवण करत असाल तर तुम्हाला पण असे जर गाऊन कुण कुठल्या कस्टमरची आले तर तुम्ही हे ट्रिक्स वापरून अशा पद्धतीनं फोल्ड करू शकता गाऊन आणि गाऊनचं फिटिंग पण अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता किंवा तुमची जरी गाऊन असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही फिटिंग आणि फोल्ड दोन्हीही करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला की नाही, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.